नमस्कार मंडळी, आज आहे गुरुवार 20 फेब्रुवारी, गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. त्यामुळं अगदी योग दाटून आलेला आहे की गुरुवार आणि गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर ही मी नैवेद्याची थाळी तयार केलेली आहे. गजानन महाराजांना खूप पिठलं भाकरी आवडते, पिठलं भाकरी आणि कांदा आवडतो आणि ते मी नैवेद्यासाठी केलेलं आहे गजानन महाराजांसाठी, घरातल्या देवांसाठी. आणि गोडमध्ये मी शिरा केलेला आहे आणि दही साखर पण ठेवलेला आहे नैवेद्यामध्ये. तर मी पहिल्यांदाच गणपती काढलेला आहे, पण थोडासा तिरका आलेला आहे आणि बाहेर खूप ऊन आलेलं आहे खूप. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळ सकाळ मी आज गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे, त्यामुळे मी मस्त पूजा करून घेतलेली आहे. आणि आता स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक काय करायचा तर आज गजानन महाराजांच्याच आवडीचा करायचा, म्हणून मी पिठलं भाकरी करण्यासाठी मी पहिलं किचन स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि बारीक कांदा कापून घेतला आणि मिरचीचा ठेचा माझ्याकडं केलेलाच होता. मी परवा अळूच्या वड्या केल्या होत्या, 2 दिवसापूर्वी केल्या होत्या, तेव्हा थोडासा शिल्लक ठेवला होता, मी जास्तच केला होता थोडा. आणि त्याच्यामध्ये मिरची, लसूण, जिरं, मीठ आणि कोथिंबीर असं सगळं मिश्रण मी बारीक करून घेतलं होतं थोडं. हे बघा मी दाखवते, मी डब्यामध्ये काढून ठेवलं होतं मिरचीचा ठेचा. तर तो मी आता पिठलं करण्यासाठी वापरणार आहे, त्यामुळं माझा स्वयंपाक पण खूप लवकर झाला. तर आता त्यातला थोडासा मिरचीचा ठेचा म्हणजे थोडा म्हणजे जेवढा आपल्याला गरज आहे तेवढा घालायचा. तो दिसताना थोडा दिसतोय पण जास्तच आहे तो, आणि त्या काळ्या मिरच्यांना तिखट असतात त्यामुळं थोडा मी कमीच घालणार आहे. तर जिरं मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी घातल्यानंतर ना माझं थोडी कढई जास्त तापली होती म्हणून मी पटकन गॅस पण बंद केला, कारण सगळंच करपून जाईल. त्यामुळं ठेचा घातल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि शक्यतो चौकोनी आकाराचाच पिठलं जेव्हा आपण करतो तेव्हा चौकोनी आकाराचाच कांदा कापून घ्यायचा, त्यामुळे पिठल्याला चव पण चांगली लागते. आणि सगळं तेलामध्ये फ्राय करून घेतलं आहे बघा. गॅस बंद केला आहे त्यामुळे ते एकदम शांत दिसतंय. आता मी चालू करते गॅस. तेलामध्ये चांगला ठेचा फ्राय करून घ्यायचा आणि मग आपल्याला हळद आणि गरम मसाला घालायचा. गरम मसाला तुम्हाला जर पिठल्याचा कलर जर पिवळा एकदम असा पाहिजे असेल तर थोडा गरम मसाला कमी घाला. गरम मसाल्यामुळे थोडं काळपटपणा येतो पिठल्याला, तर तुम्ही कमी पण घालू शकता. मला तर आवडतो गरम मसाल्याशिवाय माझ्या भाज्याच नाही होत. मग मी थोडा घातलेला आहे, अर्धा चमचा घातलेला आहे. आणि थोडंसं हिंग घालायचं, एक अर्धा चमचा. हिंग घातल्यावर पण चांगलं जरा हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आधी मी ठेचा तयार केला ना, त्याच्यामध्ये मिठामध्येच ठेचा म्हणजे पटकन बारीक होतो, त्यामुळे त्यात पण थोडं मीठ होतं म्हणून थोडं मी बेताचंच मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जेवढी गरज आहे ना तेवढंच पाणी घालायचं. आपली पिठलं आपल्याला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, त्या पद्धतीनेच आपण पाण्याची क्वांटिटी ठेवायची. आणि हे सगळं चांगलं हलवून घ्यायचं आहे.
हलवून घेतल्यानंतर आणखीन थोडं मी पाणी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण आत्ताच माझं थोडं पाणी कमीच होतं. आता मंद गॅस ठेवायचा आणि त्याला पाण्याला चांगली उकळी आली की बारीक करायचा गॅस. आणि हे असं जास्त उकळून नाही द्यायचं पाणी, नाही तर गुठळ्या होण्याची शक्यता असते. थोडं बारीक उकळी येते असं वाटलं ना पाण्याला की मग आपल्याला पीठ घालायचं, बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही डाळ दळून आणलेली असेल तसं बेसन असेल तर तसं पण घालू शकता, किंवा एकदम दुकानमधलं असतं ना तसं पण असलं तरी चालेल. पिठलं दोन्ही डाळींचं छानच लागतं, पण शक्यतो पिठलं करताना असं चाळणीने घालायचं म्हणजे गुठळ्या बिलकुल होत नाहीत. आणि एकात दुसरी जरी झाली तरीसुद्धा ते पीठ शिजून निघतं, कारण आपण चाळणीने घालतोय ना त्यामुळं वाफ लागते, त्यामुळे ते शिजून निघतं. आणि आता मी सगळं पीठ घातलेलं आहे, जवळजवळ अर्धी वाटीपेक्षा पण जास्त घातलेलं आहे. तर असं चमच्याने गुठळ्या मोडून घ्यायच्या, जरा हटून घ्यायचं चमच्याने, मग छान पिठलं फुलतं पण आणि अजिबात कच्चेपणा राहत नाही डाळीच्या पिठामध्ये. आणि आता आपल्याला एक पाच ते 6 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे त्याला. आधी चमच्याने हलवून घ्यायचं. आता मी ठेवते झाकण आणि जेव्हा वाफ देऊ तेव्हा गॅस एकदम मंद ठेवायचा आणि वरती झाकण ठेवायचं. एक 5 ते 6 मिनटंच ठेवायचं. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आपली. तुम्ही बघू शकता पिठलं पण तयार झालेलं आहे. छान गरम गरम पिठलं आणि भाकरी आणि कांदा. आता परत एकदा जर थोडं मला पातळच वाटतंय म्हणून मी परत एक दोन मिनटं वाफ देणार आहे. परत थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं किंवा असं खाली लागलं असेल भांड्याला तर थोडंसं चमच्याने काढून घ्यायचं आणि परत 1-2 मिनटासाठी वाफ द्यायला ठेवायचं. तोपर्यंत ती वाफ देईपर्यंत मी इकडे एक दुसऱ्या गॅसवर म्हणजे दुसऱ्या साईडला मी शिरा करून घेतलेला आहे. गोड काहीतरी पाहिजे म्हणून शिरा केलेला आहे, थोडंसंच केलेलं आहे, कारण ना खूप गोड खाणं होतं घरामध्ये, खूप म्हणजे खूप होतं. त्यामुळं आणि आपल्याला देवाला काय नाही काहीतरी सारखं गोडच करावं लागतं, म्हणून मी शिरा थोडासाच केलेला आहे, अगदी नैवेद्यापुरताच केलेला आहे. आता माझं पिठलं पण करून झालेलं आहे आणि शिरा पण करून झालेला. आता भाकरी करायचे, तर भाकरीसाठी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. इकडे मी गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे आणि शक्यतो तर तवा लोखंडी तव्यावर छान भाकरी होतात. तर मी आता माझा चपातीचा तवा वापरते आणि चपाती थापून घेतल्यानंतर चांगली भाजून घ्यायची.
भाकरी कोणतीही असली तरी चांगलीच लागते, ज्वारीची म्हणा, पण माझे ज्वारीमध्ये थोडे तांदूळ पण मिक्स असतात, त्यामुळे थोडी पांढरी पांढरी शुभ्र भाकरी दिसते, पण ही भाकरी ज्वारीचीच आहे. ते तांदूळ घातल्यामुळे दिसते. आणि दोन्ही बाजूनी भाकरी भाजून झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, मला चटके बसतात तरीसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला की भाकरी दोन्ही बाजूनी चांगली भाजली गेलेली आहे. आणि कांदा लागतो नैवेद्याला म्हणून मी कांदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पण जो कांदा आता घेतला आहे ना तो न कांदा खराब निघाला, मग परत मी तो बाजूला ठेवला आणि दुसरा कांदा आणला, त्याला पण परत धुवून घेतला. आणि आता खलबत्त्याच्या दांड्याने मी चांगलं त्याला फोडून घेते. आता ना मला कळलंच नाही कॅमेऱ्यामध्ये मी गाऊनवर आहे ते दिसतंय, तर सॉरी या सगळ्यांना, खराब वाटतं ते बघायला. तर.